भूमिका पहिल्यापासूनच कामगारांच्या पाठीमागं उभा राहण्याची आहे. कारण का ह्या कामगारांनी जवळजवळ 40 वर्ष झालं, 40-45 वर्ष झालं प्रत्येकाने नोकरी केली. कोणी 30 वर्ष केली असेल, कोणी 40 वर्ष केली असेल. तर ह्यांच्यावर अन्याय जो होतोय तो अन्यायच म्हणावा लागेल. कारण का ह्या अन्याय ह्यांनी केलेल्या कामाचा मोबदला हे मागतोय. त्यात कुठलेही राजकीय षडयंत्र नाही किंवा काही नाही. जर तसं असतं तर विठ्ठल परिवारानं अजूनही वेळ गेलेला नाही. सगळे सभासद घेऊन सुद्धा जी काही विठ्ठल परिवाराला मानणार आहे त्या इथे येऊन बसले असते ना त्यांच्यावर. पण राजकारण यात करत नाही, फक्त कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. जे काय आता एक व्यापारी म्हणून बसलेले आहेत, ते काय असं मोठं कोट्याधीश व्यापारी नाही, त्यांच्या सभासद बी आहेत, ते तालुक्यातले आहेत. की समजा मला असं ऐकायला आलं की बाबा ह्यांचं हे जी काय बिलिंग आहे ते खरं खरं नाही, मग असं चेअरमनच्या बोलण्यात येतं. तर खरं खोटं बघायचं काम तुमचं आहे ना. ते खरंच ऍक्च्युअली मटेरियल दिलंय का, त्याचा आवक जावक झालेली आहे का, जर असेल तर ते द्यायला पाहिजे ना ते. आणि GST भरलेला आहे का, ते बी सगळं रेकॉर्डला सगळं दिसणार आहे. आणि अजून एक महत्वाचं बोलायचं, आज योगायोगानं तुमचं माझी इथं जागेवर भेट झाली, ही योगायोग आहे. मी आवर्जून आलेलो नाही की मी भेटायला ह्यांना आलो होतो. त्या माध्यमाने मला एवढं सांगायचं की कारखाना या कामगाराचं जी काय देणं राहिलेलं आहे तुम्हाला NCDC कडून त्या हेडखाली 41 कोटीच्या आसपास तुम्हाला रक्कम मिळाली आहे. माझ्या माहितीने यांचे 20 ते 25 कोटीच्या आसपास यांचं देणं होतंय सगळं टोटल. तर 25 कोटी दिला असतं तर ही वेळ बी आली नसती. आणि विठ्ठल कारखाना हा आपल्या ग्रामदैवताच्या नावावर उभा राहिलेला कारखाना, भले तो औदुंबर अण्णांनी उभा केला असेल किंवा काय करायचं, पण त्याच्या मागं त्या कामगाराचे श्रेय तेवढंच आहे. म्हणूनच आज बी मी या कामगाराच्या पाठीमागं आणि इथून पुढच्या काळात मी कायम उभा राहणार आहे. भले माझ्या जीवात जीवमान असेल तोपर्यंत या कामगारांना मी वाऱ्यावर सुटू देणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना पेमेंट देण्यामागचं जर हेडवर पैसे जर आले असतील तर चेअरमन पैसे द्यायला काय अडचण आहे? आणि मग जर देता येत नसतील तर पैसे गेले कुठं मग? आणि दुसरी गोष्ट, व्यापाऱ्यासाठी 59 कोटी रुपये आले. मग 59 कोटी रुपये आले, त्यातले एक ह्या व्यापाऱ्याचे पेमेंट किती आहे किंवा अजून एक 10 मागत असतील, द्यायला पाहिजे ना. जर आणि अजून एक माझ्या शासनाच्या बाबतीत बोलायचं मला की शासनानं जर वरून थक आम्ही देऊन जर 347 कोटी रुपये दिले असतील तर शासनाचं मान्य अजितदादा असतील, मान्य फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी ह्यात पुरेपूर लक्ष घालायला पाहिजे. कारण का हा भ्रष्टाचार आहे. तुम्ही दिलेल्या थक हमीमध्ये झालेला हा भ्रष्टाचार आहे आणि ह्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावी किंवा फॉरेन्सिक ऑडिटच व्हावं असं माझं ठाम मत आहे. जर यांना जर आता ह्यातून न्याय नाही मिळाला तर 100% आम्ही विठ्ठल परिवाराचे जे नेते आहेत, कल्याणराव काळे असतील, युवराज पाटील असेल किंवा भगीरथ भालके असतील किंवा गणेश दादा असतील, ते आम्ही निश्चित बसून त्याचा विचार विनिमय करून ह्याच्यावर निश्चित लढा उभा करण्याच्या आल्या. मग फॉरेन्सिक ऑडिट करावं असं का म्हणतो मी? जर तुम्ही साखर, आता इथं मला अजून एक कळलेलं आहे की साखर आयुक्त ऑफिसमध्ये आयुक्त साहेब असतील किंवा अजून बाकी कोण असतील, अजून MSC बँकेचे अधिकारी असतील, आता नावं मी घेत नाही प्रत्येकाची, कारण का वैयक्तिक वय काय माझं कुणाबरोबरही नाही, इव्हन चेअरमन बरोबरही नाही. फक्त मी ह्या लोकांचा अन्याय झाला आहे तो त्यासाठी मी इथं उपस्थित आहे.
त्या लोकांनी सुद्धा दबाव टाकायचा प्रयत्न केला. काल परवाची काय संचालक म्हणून एकही संचालक इथं आला नाही, एकही चालूचा. तर संचालक काय नंतर एक आले बाकीचे इतर लोक आणि त्यांनी यांना दिशाभूल करू काय अनेक गोष्टी केलेल्या आहेत तिथं. आता ह्या गोष्टी तुमच्या मीडियासमोर बोलण्यापेक्षा तुम्ही त्याचा तपास करा आणि त्या लोकांना भूल टाकून काही लोकांना मॅनेज केलं म्हणलं चालेल असे करून केलं, पण ती मॅनेज झालेली लोक नाही. ती जी कामगार काय आहे त्यांना फसवणूक केलेलं आहे. तर ती लोक येऊन इथं 100% इथं ह्यांना साथ देतील, त्यामध्ये देणार नाही असं ही नाही, कारण का माझ्या संपर्कात ती लोक आहेत. हा ही विनाकारण असं राजकारण ह्यात करू नका. उलट ती जी म्हणतात ना ह्यात राजकीय षडयंत्र आहे, कोण षडयंत्र नाही काय नाही. जर षडयंत्र असतं तर पळकाभुई थोडी झाली असती, ती बी तितकंच खरं आहे. विठ्ठल परिवार काय जणू संपलेला नाही किंवा काय नाही. तर त्याचा कुणीही त्याचा गैरसमज करून घेऊ नये. अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांनी ह्या कामगारांनी देणं द्यावं, आम्हाला राजकारण ह्यात करायचं नाही. आमची विनंती आहे आपल्याला की आपण ह्या आज तुम्ही त्या पदावर आहे. अजून एक दुसरी गोष्ट, भारत नाना किंवा भगीरथ भालके त्या काळात मी बॉडीत मी होतो स्वतः, मी जबाबदार जर बोलतोय मी त्यावेळी मी बॉडीत होतो. म्हणून काय आमची सत्ता गेल्यानंतर आता चेअरमन जो आला त्यांनी द्यायची हे आहे ना प्रथा. म्हणून काय भारत भालकेंनी केलं म्हणून भारत भालकेंकडून घ्या किंवा भले मग अवधूत अण्णांनी केलं म्हणून अवधूत अण्णांकडून घ्या. अवधूत अण्णांच्या काळात जर बोलायला म्हणजे यांना अधिकार नाही, त्यावेळेस त्यांचा जन्मही नसेल. पण मुळात त्यावेळेस काय राहिलेलं नाही, जे काय भारत नाना भगीरथ दादाच्या काळात राहिलेलं आहे, तर त्यांना त्यांनी द्यायला पाहिजे किंवा त्यांना मागायला पाहिजे. ही चुकीच आहे ना. लोकप्रतिनिधी म्हणून ही जबाबदारी झटकणं योग्य नाही त्यांचं. आणि त्यांनी जबाबदारी जर झटकत असते तर भविष्यात येणाऱ्या काळात आम्हाला निश्चित यात उघड सहभाग घ्यावा लागेल निश्चित. त्याबद्दल कुठलीच शंका म्हणजे तुम्ही म्हणता त्याबद्दल 100% मला खात्री आहे. कारण का आणि नेते मंडळींनी ह्याच्यावर अशा गोष्टीला म्हणजे थोडक्यात काय आहे, जी काय गौड बंगाल त्यांच्या मागं जाऊन किंवा त्यांना पाठबळ देऊन जरी लोकप्रतिनिधी म्हणून आले असते निवडून तर त्यांना साथ देऊन एवढी माझी विनंती. जी कुठला न्याय आहे, जी योग्य आहे त्याला साथ द्यावी. आणि ह्या गोरगरीब कामगारांच्या पोटाचा प्रश्न आहे. तुम्ही बघताय काय काय कामगार अक्षरशः रडताय, त्याला जर तुम्ही न्याय देत नसला तर ही योग्य नाही. माझी विनंती आहे, भले पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्यांनी जातीनं लक्ष घालून हे प्रकरण सगळं संपवायला पाहिजे. जो कारखाना श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना यशवंतरावजी चव्हाणांच्या विचारातून निर्माण झालेला आहे आणि त्यानंतर पवार साहेबांच्या सहकार्यातून निर्माण झाला आहे, तर पवार साहेबांनी सुद्धा ह्या जातीनं लक्ष घातलं पाहिजे. जरी त्यांच्या पक्षाचा तो आमदार असले तरी मी त्यांना बोलून घेऊन बजावून जी काय 47 कोटी आले होते त्यातली रक्कम द्यायची आहे, पद्धती कुठली घरातली द्यायची नाही कोणाची. त्यामुळे का देऊ शकत नाही ह्याची बी चौकशी करावी साहेबांनी स्वतः, असं माझं वैयक्तिक मत आहे.